दिव्यावरती प्रचंड भार आहे पोलीस स्टेशनवरून. अशा परिस्थितीमध्ये वाढत्या लोकसंख्येचा विचार करता दिव्याला नवीन पोलीस स्टेशन द्यावं ही आमची अनेक वर्षाची मागणी आज परत मी लावून धरली. त्याचबरोबर कोरटकर आणि सोलापूरकर या दोघांनाही शिवाजी महाराजांचा अपमान करून सुद्धा हे शासन सुरक्षित का ठेवतंय, एवढं संरक्षण का देतंय, त्यांच्यावर कारवाई का करत नाही, हा प्रश्न मी आज महाराष्ट्र शासनापुढे मांडतो.
गृहराज्यमंत्र्यांना तुम्ही चॅलेंज सुद्धा केलं की तुम्ही.
नाही, मी गृहराज्यांना मंत्र्यांना म्हटलं तुमचं आडनाव कदम आहे, ते कोकणातनं येतात, तुमचे पूर्वी जे शिवाजी महाराजांचे साथीदार होते, अशा कदमांच्या पोराकडनं अपेक्षा आहेत की तू सूर्यापासून सारखा तळपशील आणि ज्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केलाय त्यांना कोठडीत टाकशील, तसं काही घडताना दिसत नाही.
पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या कवितांवर आधारित चल हल्ला बोल सिनेमा संदर्भात सेन्सॉर बोर्डने पुन्हा एकदा मोठ्या पोटचुका केलेल्या आहेत. सेन्सॉर बोर्डच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा ढसाळ कुटुंबियांचा देखील अपमान केला आहे आणि कोण आहेत नामदेव ढसाळ देखील विचारले. त्याचबरोबर तुम्ही
मला वाटतं यांना कानफडात मारल्याशिवाय सुधारणार नाही. हा दुसऱ्यांदा झाला. आज त्यांच्या घरच्यांना विचारलं की तुम्ही एक तर मराठी आणि त्यातनं दलित, मग कोण ओळखणार नामदेव ढसाळला? म्हणजे दलितांना ओळखायचंच नाही ही भारताची पूर्वीपासूनची मानसिकता आजही तुम्हाला या पेडर रोडवर दिसते. इथे आहे ना ते तुमचं sensor बोर्डची बिल्डिंग कुठे?
हो, NFD
पेडर रोडवर आहे, म्हणजे त्या जसलोकच्या समोर
NFDC national film.
NFDC, National Film Development Corporation. हा कोण आहे अधिकारी? मुजोर रवींद्र सिंग. कोण नामदेव ढसाळ? मराठी माणूस आणि त्यातनं दलित, मग कोण ओळखणार नामदेव ढसाळला? म्हणजे आता जातीने माणसं ओळखण्याची परंपरा सुरू झाली आहे. हे आम्ही म्हटलं की लोकांना राग येतो आणि म्हणून कोरटकर आणि साप सोलापूरकर वाचतो आणि नामदेव ढसाळ फेकला जातो.
मराठी लोक दलित लोक का सिनेमा काढतात असा देखील प्रश्न विचारलेत आणि ते स्वतः राजपूत असल्याचं सांगतात रवींद्र सिंग.
म्हणजे आम्ही का सिनेमा काढतो? या बापाकडनं पैसे घेऊन काढत नाही, आम्ही आमच्या ताकदीवर काढतो. हा कोण याच्याकडनं घेतो का आम्ही सिनेमे काढायचे पैसे? आमच्या दलित बांधवांनी जर सिनेमा काढला तर याच्या खिशातनं रुपया घेतला होता का? म्हणजे दलित बांधवांनी काही करायचंच नाही. ही जी देशातली मानसिकता आहे ती आमच्या पेडर रोडवर दिसता कामा नये. आणि माझं आव्हान आहे हो, हे तुम्ही शिवाजी महाराजांचा अपमान सहन करताय, तुम्ही नामदेव ढसाळचा अपमान सहन करतायत, तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, तर तुमच्यातला मराठी माणूस, तुमच्यातली मराठी माती आग कधी लागणार त्याला? एवढे धडधडीत अपमान आपल्या डोळ्यासमोर होत आहेत आणि आपण असे कसं व्हायचं आपलं? रवींद्र सिंगला उद्या भीती वाटली पाहिजे ऑफिसला जाताना की आपलं कानफड फुटणार आहे म्हणून.